चला, खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष जे आहे ना श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्यावर आहे. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो. खरं सांगायला गेलं तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे असतील किंवा सहकाराचे जाणते नेते पृथ्वीराज जाचक असतील, ह्यांची एक टीम आहे आणि त्या टीमला त्यांच्या या टीमला शह देण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या विरुद्ध ज्यांनी लढाई उभा केलेली आहे असे अविनाश दादा घोलप असतील, मुरली काका असतील, तानाजीराव थोरात असतील आणि संपूर्ण त्यांची टीम या ठिकाणी आज त्यांनी प्रचाराच्या नारळाचा शुभारंभ या ठिकाणी घडवून आणलेला आहे. आज प्रचाराचा नारळ फुटलेला आहे आणि खऱ्या अर्थाने आजपासून जी आहे ती छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली असं म्हणता येईल. आपण खरं तर मुरली काका यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काका, आपण बघतो एका बाजूला सर्व दिग्गज लोक आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, जाचक बापू आहेत, हे सर्वजण एका बाजूला, तर तुम्ही सर्व सभासदांना घेऊन टीम तयार केलेली, 15 सभासद तुमचे आहेत आता रणांगणामध्ये. निवडणूक किती सोपी वाटते आणि काय जनतेतनं तुम्हाला एक रिस्पॉन्स कसा येतोय आता?
उद्याची निवडणूक ही सर्व सभासदांनी या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या 52 गावामधल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी हातामध्ये घेतलेले. इथं कोण लहान, कोण मोठा, कोण बारका हा विषय नाही आहे की या ठिकाणी छत्रपतीचा सभासद हा सुज्ञ सभासद आहे. ह्यांनी वेळोवेळी पाहिलेलं आहे, मोठे लोक पाहिलेले आहेत, बारकी लोक पाहिलेले आहेत, परंतु ज्यावेळी प्रचंड असा प्रतिसाद आणि सभासदांनी उभं केलेलं हे पॅनल आहे.
काय विजन काय असणार आहे आता आपलं? काय विजन असणार, काय विजन घेऊन आपण सभासदांसमोर जाणार आहोत?
छत्रपती सहकारी साखर कारखान्याला अडचणीमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी नेत्याच्या विनंतीला मान देऊन आम्ही सुद्धा सर्व मंडळी, अविनाशदादा असतील, तानाजीराव थोरात असतील, काळे बंधू असतील, या सर्वांनी निर्णय घेतलेला होता की ही निवडणूक बिनविरोध व्हावी. परंतु काही लोकांच्या हट्टामुळं, काही लोकांच्या हेकेखोरपणामुळं ही निवडणूक बिनविरोध झाली नाही आणि शेवटच्या एक तासामध्ये प्रचंड असा सभासदामधून लाट निर्माण झाली आणि त्या ठिकाणी आम्हाला सांगण्यात आलं की काही करून या ठिकाणी उमेदवार उभेच केले पाहिजेत, नाहीतर आम्ही जर आदल्या दिवशी जर निर्णय घेतला असता, आत्ताच अविनाशदादांनी भाषणामध्ये सांगितलं की आदल्या दिवशी निर्णय घेतला असता तर तोलामोलाचे 21 उमेदवार या ठिकाणी आम्ही त्यांच्यासमोर उभे करू शकलो असतो. परंतु सुदैवाने अतिशय एक तासाच्या कालावधीमध्ये ज्यांचे ज्यांचे कोणाचे फॉर्म राहिलेले होते आणि संपूर्णपणाने या सभासदांनीच त्या ठिकाणी निर्णय घेतला. 300, 400, 500 सभासद त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सांगितलं की ह्या लोकांचे फॉर्म काढू नका आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभा राहा. आणि आम्ही आमचा अनुभव, अविनाशदादाचा अनुभव, तानाजीराव थोराताचं संघटन कुशल आणि या ठिकाणी अविनाशजी मोठे असतील, आमच्या पंचायत समितीचे 2 सभापती आहेत, तुकाराम आबा काळे असतील, युवक नेते करणसिंह घोलप असतील आणि त्याच तोलामोलाचे सर्व गटामध्ये 15-16 जे उमेदवार आहेत ते त्याच ताकदीचे उमेदवार आहेत.
रिस्पॉन्स कसा आहे आता? आता रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स आत्ताच्या सभेवरूनच तुम्हाला समजलं असेल. कालपर्यंत ते अतिशय किरकोळीत घेत होते की या ठिकाणी यांना किती पाठिंबा आहे, पण ज्यावेळेस हे 2-2.5 हजार लोक या प्रचार सभेच्या शुभारंभाला या ठिकाणी ज्यावेळेस उपस्थित राहतात त्यावेळेस प्रचंड असा सभासदांमधून प्रतिसाद आहे, हेच ह्या ठिकाणी या सभासदांनी दाखवून दिलेलं.
खरं तर आपण बघतोय बघा की या महाराष्ट्रात आता चर्चा आहे बरं का की अजितदादांच्या पॅनलला शह देणार हे अविनाश दादा कोण, तर हे अविनाश दादा घोलप आहेत. काय अविदादा, कसं वाटतंय आता हे काय काय किती सोपी निवडणूक वाटते आता ही? एकंदरीत पाहिजे.
निवडणूक या ठिकाणी सोपी पण नाही आणि अवघड पण नाही, परंतु त्या ठिकाणी सभासदांचा प्रतिसाद पाहता निश्चितच आमचे त्या ठिकाणी 15 उमेदवार निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही.
गॅरंटेड सांगता?
हो.
<laughs> चला असू द्या. तर आपण बघतोय की या ठिकाणी छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि आपण पाहतोय प्रचंड याही सभेला प्रचंड उत्साह होता, अजितदादांच्याही सभेला प्रचंड उत्साह होता, परंतु सभासदाच्या मनात नेमकं काय आहे, सभासदाच्या मनात कारखाना कोण नीट जपेल हेच खरं तर ते मतदानाच्या स्वरूपात दाखवून देतील. तुर्तास मी इथंच थांबतो. याच निवडणुकीची पुढची रणधुमाळी घेऊन पुन्हा एकदा आपल्या समोर येणार आहे. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, भवानीनगर, इंदापूर.